प्रतिबिंब जनमानसांचे.
रेल्वे स्टेशन परिसरात 1,20,000 रूपये किमतीचा नायलॉन चायना मांजा जप्त. रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावरील लोखंडी पुलाजवळील एका गाळ्यातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 1,20,000 रुपये किमतीच्या नायलॉन चायना मांजाच्या 240 रीळ जप्त केल्या आहेत. रविवारी पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी दर्शन दिनेश परदेशी, वयवर्ष 26, राहणार सातभाई गल्ली, अहिल्यानगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर शहरात सर्रास नायलॉन चायना मांजाची विक्री होत आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांसह तोफखाना, कोतवाली, भिंगार कॅम्प पोलिसांकडून विक्रेत्यांवर कारवाई केली जात आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार संदीप पवार, विश्वास बेरड, पंकज व्यवहारे, संदीप दरंदले, रवींद्र घुंगासे, उमाकांत गावडे यांचे पथक अहिल्यानगर शहरात नायलॉन चायना मांजाच्या विक्रीबाबत माहिती काढत असताना त्यांना माहिती मिळाली की रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावरील लोखंडी पुलाजवळ एका पत्र्याच्या गाळ्यात मांजाची विक्री होत आहे. पथकाने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता दर्शन परदेशी हा नायलॉन चायना मांजा विक्री करत असताना मिळून आला. त्याच्या ताब्यातून 1,20,000 रुपये किमतीच्या 240 रीळ जप्त करण्यात आल्या आहेत. त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात BNS 223, 125 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शासनाने बंदी घातलेल्या बेकायदेशीर नायलॉन चायना मांजेची विक्रेत्यांनी विक्री व साठवणूक करू नये. बंदी असलेला मांजा विक्री करताना आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी देखील मांजा खरेदी करू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.